श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण प्रसादाचा शिरा आणि पंचामृत बनवणार आहे. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी साहित्य: सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी दूध. एक केळ घेतलं आहे, काजू अकरा, बदाम अकरा, इलायची, तुळशीची पाने. प्रसादाचा शिरा हा सव्वा किलो, सव्वा वाटी ह्याच प्रमाणात बनवला जातो. दूध उकळण्यासाठी ठेवलं आहे. कढई तापाय ठेवली आहे. रवा भाजून घेऊया. तूप टाकून घ्यायचं कढईमध्ये. रवा टाकून घ्यायचा. तुम्ही जर बारीक रवा घेतला असेल तर तुपाचं प्रमाण पाऊण वाटी एवढंच ठेवायचं. मोठा रवा घेतला असेल तर हे प्रमाण बरोबर आहे. मिक्स करून घ्यायचा. रवा दोन ते तीन मिनटं तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. रवा तुपामध्ये तीन मिनटं चांगला भाजून घेतला आहे. त्यामध्ये आपण केळी घेतलेली टाकून घ्यायची. ती बारीक करून घ्यायची, म्हणजे चांगला प्रसादामध्ये चांगला त्याचा स्वाद येईल.
केळी जर नंतर घातली तर काळी पडतात, म्हणून रवा भाजतानाच केळी टाकून घ्यायचे. काजू बदाम टाकून घ्यायचे. रवा तुपामध्ये चांगला भाजून घेतला आहे. पाणी आणि दूध घेतलेलं गरम करून घेतलेलं आहे, ते थोडं थोडं ओतून घ्यायचं त्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा. दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं. शिऱ्यामधील दूध आटलं आहे, तूप पण सोडलं आहे शिऱ्याने, त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं.
साखर मिक्स करून घेतली आहे. साखर टाकल्यामुळे शिऱ्याला पाणी सुटलं आहे, त्यामुळे दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं, नाही तर खाली लागू शकतो शिरा. इलायची टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. गॅस बंद करायचा. पंचामृत बनवण्यासाठी दोन चमचे दही घ्यायचं, दोन चमचे साखर टाकून मिक्स करून घ्यायचं. पंचामृतामध्ये दोन चमचे मध टाकून घ्यायचं. पाच ते सात चमचे दूध टाकून घ्यायचं. एक चमचा तूप टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. पंचामृत मिक्स करून घेतलं आहे, त्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं.
प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. त्यावर तुळशीची पानं ठेवायची. प्रसादाचं पंचामृत तयार झालं आहे. प्रसादाचा शिरा व पंचामृत रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.